Ashu food चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या, सोप्या पद्धतीने पारंपरिक रेसिपी. नारळाच्या वड्या कमी साहित्यात जास्त दिवस टिकणाऱ्या वड्या आहेत. नारळी वड्यासाठी लागणारे साहित्य: नारळ, विलायची, तूप, साखर इत्यादी साहित्य. वड्या बनवण्यासाठी नारळावरील कवच काढून घ्यायचे आहे. या दिवाळीत हा पदार्थ नक्की करून पहा. पंधरा ते वीस दिवस सहज टिकतो. पावसाचे वातावरण असल्यामुळे कोणतेही अन्नपदार्थ जास्त दिवस टिकत नाहीत. उन्हाळ्यात हा पदार्थ केला तर दोन ते तीन महिने सहज टिकतो. या पद्धतीने आपण सर्व नारळ काढून घेतले आहे. वड्या बनवण्यास सुरुवात करणार आहोत. त्यासाठी साखर, तूप, विलायची आणि सोलून घेतलेले नारळ. नारळ सर्वप्रथम बारीक करून घ्यायचे आहे विलायची टाकून. आवडीनुसार खिसूनही घेऊ शकतो नारळ. मिक्सरमध्ये बारीक करता वेळेस आबडधोबड बारीक करून घ्यायचे आहे. नारळाची पेस्ट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. जास्त बारीक न करता या प्रमाणात बारीक करून घ्यावे.
मीडियम गॅसवर पातेले गरम झाल्यावर तूप आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकायचे आहे. त्यामध्ये नारळ बारीक केलेले, नारळ तुपामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार साखर कमी जास्त प्रमाणात टाकायची आहे. त्याचे पाणी आटेपर्यंत सतत एकजीव करत राहायचे आहे. याप्रमाणे मिश्रण एकत्रित गोळा होऊन गोळा तयार होत असेल तर मिश्रण तयार आहे. तयार झालेल्या मिश्रणाच्या वड्या पाडून घ्याव्यात. वड्या पाडता वेळेस प्लेटला खाली तूप किंवा तेल लावून घ्यायचे आहे. मी तूप जास्त प्रमाणात टाकल्यामुळे प्लेटला तूप लावण्याची आवश्यकता नाहीये. मिश्रण गरम आहे तोपर्यंत वड्यांना आकार द्यावा.
या पद्धतीने सहज तोंडात विरघळणाऱ्या नारळाच्या वड्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.